संदीप भाऊ, तुमचं काम फार सुंदर आहे. तुमचे प्रश्न इतके सुंदर राहतात की समोरचा माणूस थोडासा त्याला गुगली वाटती प्रत्येक प्रश्नामध्ये. तुम्ही प्रत्येकाला त्याच्यात घेरतात. माझी विनंती तुम्हाला आहे, तुम्ही पत्रकारांचं नेतृत्व करतात, तुम्ही सर्वजण ह्या गोष्टी निदर्शनात आणा. तुमच्यासारख्या लोकांनी जर याला जर थोडीशी आम्हाला साथ दिली तर हा विषय राज्यापर्यंत, आदिवासी मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम संदीप भाऊ तुम्ही केलं पाहिजे.
खरं तर बीजेपीला सोडून जात आहे. आज आपण बघितलं 2024ला आपला एक निसटता पराभव त्या ठिकाणी झाला, परंतु अशा वावड्या उठवत जात आहे की अमित भांगरे कदाचित येणारी जिल्हा परिषद असेल ते सुद्धा बीजेपीमध्ये जाऊ शकतात.
अमित भांगरेंनी शपथी घेतली, इथे लोक आहेत. अमित भांगरे आयुष्यभर पवार साहेबांसोबत राहणार आहे हे मी आधीच सांगितलेलं आहे. आम्हाला लाचारी करायची नाहीये. आज मलाही जाता येतं, मलाही जाता येऊ शकतं, परंतु ते आमच्या रक्तात नाही हो. मागच्या वेळेसही देखील आम्हाला अजितदादांसोबत जाता आलं असतं.
नमस्कार मित्रांनो, मी संदीप दातखिळे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. मित्र, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सध्या मितीला जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या आहेत आणि विशेष म्हणजे सध्या दीपावली चालू आहे, आज भाऊबीज आहे. सर्वात प्रथम मी तुमच्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभकामना आहे. मित्रांनो, जसजसे आता जिल्हा परिषदेची निवडणुकीचे जी काही तारीख डिक्लेअर होणार आहे तसतसं आता रंगत यायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी पाहिलं की आपले जवळपास अकोले मतदारसंघामध्ये 7 जिल्हा परिषद गट आहे आणि जवळपास 14 गण आहेत. त्यामध्ये एक गट जो आहे तो संगमनेर तालुक्यामध्ये आहे, जो त्याला पठारभाग म्हणतो. उरलेले 6 गट हे खरं तर अकोले तालुक्यामध्ये आहे, पण विधानसभेला खरं पाहिलं गेलं तर हे सर्व 7चे 7 गट आहे. मित्रांनो, सध्या मितीला जी काही चर्चा चालू आहे, आज प्रसारमाध्यमामध्ये एक चर्चा सुरू आहे, काही व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. तो म्हणजे अकोले तालुक्याचे जे युवा नेते आहेत अमितदादा भांगरे असतील आणि त्यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या मातोश्री सुनीताताई भांगरे आणि त्यांचे चुलते आज आपल्याला विखे साहेबांची भेट घेतानाचे काही व्हिडिओ आपल्याला सर्वांना सोशल मीडियामध्ये प्राप्त झालेले आहे आणि आपल्याला पाहायला मिळालेले आहे. मित्रांनो, जसजशी आता जिल्हा परिषदेची निवडणूक जवळजवळ येणार आहे तसतशी आता निवडणुकीची रंगत वाढत चालणार आहे. परंतु मित्रांनो, काही दिवसापूर्वी असं जेव्हा आरक्षण निघालं, जवळपास 6 ते 7 गटांपैकी जवळपास अकोले तालुक्यामधले 5 गट हे सगळे आरक्षित झालेले आहे आणि एक जो धामणगाव आवरीचा गट आहे तो महिलेसाठी खुला झालेला आहे. मित्रांनो, जसजसा आता कालावधी पुढे पुढे येणार आहे तसे सर्व गणितं जुळले, वेगवेगळे जुळलेले गणितं वेगवेगळे विस्कटायला सुरुवात होणार आहे. ज्या ज्या लोकांनी, मातब्बर लोकांनी खरं तर जिल्हा परिषद निवडणूक लढवायची अशी जी तयारी केली होती ती सगळी लोकांच्या सगळ्यांचे स्वप्न खरे तर अधुरे राहिले, कारण त्या ठिकाणी आरक्षण पडले. मग त्या ठिकाणी ज्येष्ठ नेते, OBCचे नेते बाजीराव दराडे असतील, त्याचबरोबर मारुती मेंगाळ यांनी मधल्या पिरियडमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथाचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे अकोले तालुक्यामध्ये आले होते आणि त्यांना अपेक्षित होतं की धामणगाव जो काही गट आहे तो नक्की ST पुरुषासाठी येईल, परंतु मित्रांनो त्या ठिकाणी सुद्धा आरक्षण लागलं आहे. आणि दुसरीकडे बघायला गेलं तर कोतुळ गटातून पाहायला गेलं तर कोतुळ गटातून आपल्याला माहिती आहे बीजे देशमुख असतील, राजेंद्र देशमुख असतील किंवा सीताराम देशमुख असतील, ह्या सर्वांची जी काही तयारी आपल्याला पाहता गेली तर तिथंसुद्धा SCसाठी आरक्षण पडलं आहे. मित्रांनो, समशेरपूर जर गट म्हणला तर समशेरपूर गटामध्ये सुद्धा बाजीराव दराडे हे आपल्याला माहिती आहे की पाठीमागच्या काही दिवसापासून बाजीराव दराडे यांची चर्चा सुरू होती आणि दोन वेळा त्या ठिकाणी त्यांची एकदा ते स्वतः आणि एकदा त्यांच्या सौभाग्यवती ह्या पण त्या ठिकाणी निवडून आलेले, म्हणजे 10 वर्ष म्हणजे 2 पंचवार्षिक खरं तर ते जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत. मित्रांनो, देवठाण गट राहिला आहे आणि देवठाण गटामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे जालिंदर वाकचौरे यांचं प्रस्थ त्या ठिकाणी चांगलं होतं, परंतु ह्यावेळेस रावसाहेब वाकचौरे यांची चर्चा जोरदार चालू होती, त्या ठिकाणी सुद्धा आता आरक्षण पडलं आहे. पण मित्रांनो, ह्या सर्व गोष्टीमध्ये जर बघायला गेलं तर नवीन नवीन लोकांना नक्कीच या ठिकाणी संधी भेटणार आहे. आज प्रामुख्यानं आपला विषय जो आहे तो म्हणजे काल राज्याचे तथा आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची जी काय माजी आमदार वैभवराव पिचड आणि सुनीताताई भांगरे आणि अमितराव भांगरे यांनी जी काय भेट घेतलेली आहे त्यावर तर्कवितर्क केले जात आहे आणि त्यांचा प्रवेश खरं तर भाजपमध्ये होईल का ह्यासुद्धा विषयांना आता फाटे फुटलेले आहे. पण मित्रांनो, ही दीपावलीची सांत्वन भेट असू शकते. अजून कुठेही भांगरे परिवाराने डिक्लेअर केलेलं नाही की आम्ही भाजपामध्ये जातोय. त्याचबरोबर वैभवराव पिचडसुद्धा त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट जर म्हणलं गेलं तर जिल्हा परिषद अध्यक्षा जी आहे ती आता ST वर्गासाठी आहे आणि तेही महिलेसाठी आहे. त्यामुळं सुनीताताई भांगरेंचं जे काही नाव हे चर्चेत सुरू आहे. परंतु अकोले तालुका आदिवासी तालुका आहे. मूळतःच अकोले तालुक्याचे माजी आमदार यांनी माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी सर्वांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. परंतु मित्रांनो, महिलेसाठी जरी हे आरक्षण खुलं असेल तर पिचड परिवारातून सुद्धा महिला पुढे येऊ शकतात. मग वैभवराव पिचड यांची कन्या आणि त्याबरोबर त्यांची पत्नीसुद्धा यामध्ये ह्या रणांगणामध्ये सहभाग घेऊ शकते असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं मला माहीत नाही, पण मी माझी प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 2014ला वैभवराव पिचड ज्यावेळेस निवडून आले राष्ट्रवादीतून तर त्यावेळेस सत्ता ही भाजपची आली होती आणि आपल्याला माहिती आहे 3-3.5 किलोमीटरच्या पुढे निधी मिळाला नव्हता आणि त्यावेळेस आता सद्यस्थितीला असलेले मुख्यमंत्री जे आहेत फडणवीस साहेब, त्यांनी अतिशय अल्प प्रमाणामध्ये अकोले तालुक्याला निधी दिला होता. परंतु त्यानंतर जे 19चं जे आपल्याला माहिती आहे की 19ची जी गोष्ट घडली, 19मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळेस भाजपमध्ये निवडून आलेले सध्या स्थितीला असलेले आमदार डॉक्टर किरणजी लहामटे हे खरे भाजपचे होते. भाजपमध्ये पहिल्यांदा त्यांना जिल्हा परिषदेने निवडणूक लढवण्याची संधी दिली आणि ते पहिल्यांदा जे जिल्हा परिषदेला जसे निवडून आले तसे आता हयात थोडक्यात आजही आहे असं म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. कारण ते पहिल्यांदा जशी त्यांची निवडणूक झाली त्यानंतर जिल्हा परिषदेची मित्रांनो निवडणूकच झाली नाही. आणि आजही जर बघता जर गेलं तर जो गट ज्या जिल्हा परिषदेतून आलेला माणूस जो आहे त्याचं प्राबल्य आपल्याला पाहायला मिळतं आहे. पण मित्रांनो, 2019ला एकाच एक लढत झाली म्हणून डॉक्टर किरण लहामटे साहेबांचा विजय त्या ठिकाणी झाला. आणि एका बाजूला जर बघितलं गेलं तर पिचड परिवाराला पराभूत व्हायला लागलं. मित्रांनो, त्यावेळेस मुख्य रोल जो मानवला गेला, रोल जो ज्यांनी निभावला ते म्हणजे स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेबांनी. आणि त्यानंतर सगळं राजकारण बदललं. परंतु काही दिवसानंतर ज्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाची फोडाफोड झाली, म्हणजे शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे ज्यावेळेस भाजपबरोबर आले तर त्यावेळेस सत्ता पण बदलली आणि सत्ता बदलली तरीही अजितदादा पवार हेही सुद्धा भाजपबरोबर गेले. म्हणजे ज्यावेळेस अजित पवार भाजपबरोबर गेले त्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये सुद्धा फोड झाली. मग काही लोक शरद पवार साहेबांकडे राहिली आणि काही लोक अजितदादांकडे गेले. मग त्याच्यामध्ये त्यावेळेस निश्चितच एंट्री केली भाजपमध्ये असलेले सुनीताताई असतील, अशोकराव भांगरे असतील, त्यांनी प्रवेश केला तो राष्ट्रवादी पक्षामध्ये. आणि त्यावेळेस निश्चितच अशी आशा होती का जेणेकरून आता शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे अजित पवार म्हणजे ह्या अकोले तालुक्यावर नक्कीच राष्ट्रवादी पक्षाचं एक प्राबल्य आहे. कारण आत्तापर्यंत 40 वर्ष माननीय स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब हे स्वतः जवळजवळ 35 ते 40 वर्ष खरं तर ते त्यांनी कंटिन्यू निवडणूक लढवली आणि आपल्याला माहिती आहे वेगवेगळी महत्त्वाची पदंसुद्धा त्यांनी भोगलेली आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला हा आजचा मुद्दा आपल्याला प्रामुख्याने का सांगायचा आणि थोडी हिस्ट्री पण सांगायची आहे. का सांगायची आहे? कारण आत्ता जी काही एक वर्षापूर्वी विधानसभेची निवडणूक झाली तर त्यावेळेस <clears throat> रिणांगणामध्ये मधुकर तळपाडे असतील, त्याचबरोबर मारुती मेंगाळ असतील, त्याचबरोबर वैभवराव पिचड असतील, त्याचबरोबर अमितराव भांगरे असतील आणि सद्यस्थितीला असलेले आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब असतील, या सर्वांनी परस्पर एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढवली. परंतु मित्र, अकोल्याचं सूत्र आहे, एकाच एक लढत जर झाली तर सत्ताधारी पक्षातला जो आमदार असेल नक्की तो पराभव होतो, हे आपल्याला पिचड साहेबांच्या वेळेस आपल्याला नक्की पाहायला मिळालं. कारण याच्या अगोदरच्या ज्या निवडणुका राहायच्या त्या 2-2 3-3 उमेदवार ज्यावेळेस राहायचे तर त्यावेळेस मताची फोड व्हायची आणि त्यावेळेस सत्ताधारी पक्षातला आमदार हा निश्चित पुन्हा एकदा आमदारकी पदावर निवडून यायचा. पण मित्रांनो, आत्ताची जी काही 2024ला जी निवडणूक झाली त्या 24च्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांना पाहायला मिळालं की एकास एक लढत झाल्याने विभिन्न वेगवेगळे पक्ष लढले गेले, कार्यकर्ते वेगवेगळे लढले गेले आणि म्हणून आमदार लहामटेंचा अतिशय अतिशय म्हणजे 4 ते 5 हजार मतांनी खरं तर त्यांचा विजय झाला. विजय हा एक मताने का होईना असावा, परंतु असतो, परंतु एक मताला सुद्धा किंमत आहे, कारण ते पुन्हा निवडून आले. पण मित्रांनो, दुसरं गणित जर बघायला जर गेलं तर ह्यावेळेस असं वाटत होतं कदाचित ही आटीकटीची लढाई होऊ शकते आणि शरद पवार साहेबांना जेव्हा त्यांनी सोडलं तर त्यावेळेस काय परिणाम होईल हे सगळ्यांना माहीत नव्हतं. परंतु जे काही मताचं लीड आहे ते निश्चित यावेळेस कमी आपल्याला पाहायला मिळालं. का मिळालं? कारण एकास एक लढत झाली नाही, परस्पर विरोधी वेगवेगळे लोक राहिले आणि सर्वात महत्त्वाचा रोल म्हणजे खरं तीन लोकांमध्येच खरी ही निवडणूक लढवण्यात आली. एक म्हणजे भाजपचे वैभवराव पिचड हे अपक्षमधून उभे राहिले आणि अमितराव भांगरे यांना महाविकास आघाडीमधून शरद पवार गटाची उमेदवारी मिळाली आणि महायुतीतील म्हणावा तर त्यांना जे स्थानिक जे जे आमदार निवडून आले होते म्हणून पुन्हा एकदा राष्ट्रवादीला संधी आली आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे उभे राहिले. मित्रांनो, याचा संदर्भ मला या निमित्ताने सांगायचा आहे की त्यावेळेसुद्धा माजी आमदार वैभवराव पिचड हे उभे राहतील का नाही राहतील माहीत नव्हतं, कारण चर्चांना वेगवेगळं उदाहरण आलं होतं. परंतु त्याच पिरियडला माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब ज्यावेळेस आजारी पडले तर त्यावेळेस लोकांपुढे संभ्रम निर्माण झाला होता. असं वाटत होतं की आता पिचड साहेबच कदाचित ही निवडणूक लढवतील आणि कदाचित ते जर उभे राहिले असते तर कदाचित चित्रसुद्धा आपल्याला वेगळं पाहायला मिळालं असतं, असं जनतेचं मत आहे. परंतु मित्रांनो, अजून एक गोष्ट सांगायला जर गेली तर वैभवराव पिचडांनी जो काय अर्ज ठेवला आहे तो ठेवायचा का नाही, हा ठेवायचा किंवा त्यांनी उमेदवारी करायची का नाही करायची, तर त्यावेळी खरं तर त्यांचे जे सर्व कार्यकर्ते होती त्यांनी सगळं लीड घेतलं आणि त्या कार्यकर्त्यांच्या बलबुत्यावर, त्याच भरोशावर माजी आमदार वैभवराव पिचड रिंगणामध्ये, रणांगणामध्ये परत उभे राहिले. परंतु मित्रांनो, खरं तर ही सगळी आटाकाटीची लढाई जर झाली असेल तर ह्या तिघांमध्ये झाली, परंतु त्यावेळेस असं बी चर्चा चालू होती की वैभवराव जर पिचड उभे नसते तर निश्चित अमित भांगरे यांचा विजय त्या ठिकाणी निश्चित होता, असं लोकांचं जनमताचा संबंध आहे. परंतु मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेस पिचड साहेबांच्या विरोधात म्हणजे वैभवरावांच्या विरोधात किरण लहामटे ज्यावेळेस निवडणुकीला उभे राहिले 2019ला, त्यांचा मोठ्या पराभवाने त्यांचा अपयश पचवायला लागलं. कोणाला? पिचड ह्या परिवाराला. आणि त्यावेळेस डॉक्टर किरण लहामटे मोठ्या मताधिक्याने निवडून आले आणि त्यानंतर त्यांची जनसंवाद रॅली निघाली, तिरंगा रॅली निघाली आणि शेवटपर्यंत पिचड परिवारावरच ते बोलत होते. परंतु मित्रांनो, त्यांची जी काही सर्व कार्यकर्ते होती पिचडांना मानणारी, त्यांना असं वाटायचं की पिचड उभे नाही राहणार, भाऊ उभे नाही राहणार, कारण महायुतीतून तिकीट मिळालं होतं आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांना. कारण शिवसेना एकनाथ शिंदे गट, त्याचबरोबर अजित पवारचा राष्ट्रवादी गट आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी हे तिन्ही मिळून महायुती बनली होती. परंतु वैभवराव पिचड उभं राहिल्यानंतर तिथली सगळी सूत्र बदलली. खरं तर निवडणुकीसाठी अमित भांगरे यांना खरं तर राष्ट्रवादी पक्षाचे नेते, ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी खूप मोठी ताकद लावली. कारण अकोल्यामध्ये बाजारतळावर त्यांची सभा झाली. कोतोळा जी सभा झाली ती राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटीलांची कोतोळ या ठिकाणी सभा झाली. त्यावेळेस वैभवराव पिचड यांना मानणारा जो कोतुळचा जो गट होता तो सगळा वर्ग त्या अमित भांगरे यांच्या खरं तर त्या सभेला त्या ठिकाणी उपस्थित होता. परंतु ज्यावेळेस वैभवराव पिचडांची पुन्हा ती तयारी झाली त्यावेळेस पुन्हा ते वैभवराव पिचडांकडे आले. म्हणजेच काय की जर वैभवराव पिचड जर उभे नसते तर त्यांना मानणारा वर्ग हा सर्व अमित भांगरेंकडे गेला असता आणि त्यामध्ये मतांचे नक्कीच अदलाबदल झाली असती असं सर्व जनता बोलते. पण मित्रांनो, अजून मला एक गोष्ट सांगायची आहे की त्यावेळेसुद्धा शरद पवार साहेबांनी खूप मोठी अमितरावांसाठी ताकद लावली. एका बाजूला जयंत पाटीलांची सभा, दुसऱ्या बाजूला सुप्रियाताई सुळेंची सुद्धा आपण बाजारतळामध्ये आपण बघितली. त्यानंतर रोहित पवारांची सुद्धा सभा देवठाणमध्ये आपण बघितली. खूप मोठमोठ्या सभा झाल्या, परंतु शेवटची एक सभा पुन्हा एकदा झाली ती म्हणजे कोणाची? अजित पवारांची. आणि अजित पवारांची सभा झाल्यानंतर 2 दिवसांनी खरं तर सभा झालीच नाही. हे अपेक्षित होतं. जर कदाचित शरद पवारांची परत जर सभा लागली असती तर निश्चितच तिथं कदाचित रूप बदलू शकलं असतं. परंतु मित्रांनो, राजूरला सुद्धा डॉक्टर किरण लहामटे साहेबांसाठी एक मोठी सभा त्या ठिकाणी करण्यात आली आणि अजित पवारांची सभा या सभेने सगळं वातावरण परत पुन्हा बदलून टाकलं. मित्रांनो, हे सांगण्याचा मतेदार अर्थ काय की तेव्हा कदाचित वैभवराव पिचड जर उभे नसते तर अमित भांगरे यांचा विजय हा निश्चित मानला जात होता. परंतु मित्रांनो, ते सगळे सूत्र बदलले आणि आता पुन्हा एकदा आपल्याला माहिती आहे, मागच्या वेळेला आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा जो मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित झाला होता राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याबद्दल, त्यावेळेसुद्धा जी काही भूमिका अमितराव भांगरे यांनी घेतली त्यांना सपोर्ट करण्याचं काम वैभवराव पिचड यांनी केलं. त्यामुळं 2-3 महिन्यापासून तालुक्यामध्ये एकच चर्चा सुरू होती, कदाचित वैभवराव पिचड आणि अमित भांगरे हे एकत्र येऊ शकतात. आणि आपण 2-3 वेळा बघितलं आहे का जे जे अमित भांगरेंनी सुद्धा जनतेच्या जे काही मनात आहे तेच होईल आणि त्याच गोष्टी होतील असं सुद्धा अमित भांगरे यांनी सूचित केलं होतं आणि तोच प्रकार कदाचित पुनरावृत्ती घडू शकतो. पण मित्रांनो, दुसरी बाजू जर सांगायला गेलं तर सध्या मितीला आयात उमेदवार केले जातात. आयात उमेदवार म्हणजे काय, राजूरचा जो गट आहे तो सर्वात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट गट आहे. कारण राजूर गटातून आपल्याला माहिती आहे की शेंडीपासून तर राजूर गट हा राजूरसुद्धा विभागात त्यामध्ये धरला जातो. तर त्याच पद्धतीने त्याच गटामध्ये वैभवराव पिचडसुद्धा त्याच गटामध्ये राहत आहे. पण मित्रांनो, दुसरी गोष्ट जर म्हणलं गेलं, आज अमितरावांची एंट्री होते, सुनीता ताई भांगरेंची एंट्री होते, म्हणजेच काय कदाचित वैभवरावांना ही संधी असू शकते. त्यांच्या कुटुंबातली सुद्धा वैभवराव पिचड यांची पत्नी असेल किंवा त्यांची कन्या असेल हे पुढे येऊ शकतात आणि त्यांना सपोर्ट खरं तर भांगरे परिवाराचा होऊ शकतो. सगळीकडे चर्चा केली जाते की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जे काही जिल्हा परिषद अध्यक्षाचं जे पद आहे ST वर्गाला आहे, त्यातल्या त्यात महिलेला आहे, मग पिचड परिवारातला का नाही अध्यक्ष होऊ शकत? जरी भांगरे परिवार हा जरी भाजपमध्ये येत असेल जर तरची गोष्ट आहे, अजून त्यांनी डिक्लेअर केलेलं नाही आहे का आम्ही भाजपमध्ये जातोय, परंतु शंकेला उदाहरण आले म्हणून आपण एक जर तर बोलण्यापेक्षा आपण त्यावर माझं मत मांडण्याचा आपण प्रयत्न करतोय. जर वैभवराव पिचड हे मूळतःच भाजपचे आहे आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हेही भाजपचे पालकमंत्री आहेत आणि ह्या नगर जिल्ह्यावर, अहिल्यानगर जिल्ह्यावर त्यांचं वर्चस्व आहे आपण आजही मानतो. त्यामुळे ते ठरवतील कदाचित तो जिल्हा परिषद अध्यक्ष ती महिला होऊ शकते. परंतु ज्यांना अपयश पाहायला मिळालं ते वैभवराव पिचड हे कदाचित यांच्या परिवारातून सुद्धा कोणाला ज्याला संधी मिळणार आहे ती व्यक्ती जर निवडून आली तर ती सुद्धा उद्या जिल्हा परिषद अध्यक्ष या ठिकाणी होऊ शकते. मग कदाचित मग यामध्ये सुनीता भांगरे यांना आयात करून किंवा अमित भांगरे यांना पक्षामध्ये आयात करून त्यांना जर अध्यक्षपद त्यांना द्यायचं असेल तर मग यामध्ये पिचडांचा फायदा काय, हा महत्त्वाचा प्रश्न आपल्या सर्वांपुढं येतोय आणि माझ्याही पुढं सुद्धा येतोय. परंतु मित्रांनो, जरी त्यांची अदलबदल झाली आणि विखे परिवारांनी जरी काही अटी शर्ती जर लागल्या असतील तर निश्चित वैभवराव पिचड यांची मान्यता असेल तरच कुठंतरी अमित भांगरे असतील, सुनीता भांगरे असतील यांना पक्षामध्ये घेतलं जाईल, कारण ते मूळतः पहिलेच भारतीय जनता पार्टीचे आहेत. मग जर असं असेल तर त्यांना त्यांच्या कुटुंबात बी का संधी नाही होऊ शकणार, कारण काय लढाई होणार माहीत नाही. परंतु आपण काही दिवसापूर्वी पाहिलं आहे की काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि ज्यांनी विधानसभा लढवली असे सतीश भांगरे हे सुद्धा आता घड्याळाच्या चिन्हावर राजूरमधून उमेदवारी करणार आहे. आणि मग ही जी लढाई आहे, लोक सांगतात की अमित भांगरे किंवा त्या परिवाराच्या किंवा सुनीता भांगरे वर्सेस सतीश भांगरे ही लढाई होऊ शकते. मित्रांनो, तसं होणार नाही आहे. त्या राजूर गटामध्ये पिचड परिवारातील जी व्यक्ती उभी राहील तिच्या व्हर्सेस खरं तर सतीश भांगरे यांची लढाई होणार आहे. भांगरे विरुद्ध भांगरे होणारच नाही आहे, कारण भांगरेंना सातेवाडी गट आहे, त्याचबरोबर देवठाणसुद्धा गट आहे, त्याचबरोबर दुसरं पाहिलं तर समशेरपूरसुद्धा गट आहे, मग ते कोण उभे राहू शकतात. परंतु सर्वात महत्त्वाचं, महायुती जर केली गेली आणि वरून जर आदेश आले तर ह्या तीन पक्षाला दोन दोन सीटं जाऊ शकतात. मग प्रश्न उरतो कुठं? आता जर भाजपची कुठंतरी संख्याबळ होत आहे, राष्ट्रवादीचे जे काही आपल्या आत्ताचे आमदार आहेत किरणजी लहामटे यांच्याकडे जे काही प्राबल्य उमेदवार आहे ते असे चित्रात येते नाही, परंतु सर्वसामान्य घटकातून ते असणार आहे आणि याचा फायदा नक्कीच त्यांना होऊ शकतो. याचं कारण असं, जे काही प्राबल्य उमेदवार जे होते, जे पैसा खर्च करत होते किंवा लोकांमध्ये त्यांची कनेक्टिव्हिटी होती, ते सर्व लोक आता थोडेसे आरक्षणापासून बाजूला गेलेले. त्यामुळे डॉक्टर किरण लहामटे साहेबांचा या ठिकाणी निश्चितच कुठंतरी त्यांचे जरी सर्वसाधारण लोक असले, सध्या मी तिला त्यांचा घोषवारा आपल्याला जास्त या ठिकाणी पाहायला मिळतोय. परंतु दुसरी बाजू जर म्हणली गेली तर एकनाथ शिंदे यांची पण चांगली तयारी अकोले तालुक्यामध्ये आहे, त्यांनासुद्धा गणितामध्ये जर भाजप पक्ष आणि राष्ट्रवादी आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे म्हणजे हे तिन्ही पक्ष जर महायुती म्हणून जर लढत असतील तर विरोधक म्हणून जर लढणारे जे काही अमित भांगरे किंवा त्यांचा परिवार तोच जर आता महायुतीमध्ये आला आहे तर नक्की विरोधामध्ये राहणार कोण हा प्रश्न सर्व जनतेसमोर पडला आहे. पण जर भांगरे परिवार जर भाजपमध्ये येत असेल तर कदाचित ही लढाई जी आहे ती भांगरे वर्सेस भांगरे न होता भांगरे वर्सेस पिचड या परिवाराची होऊ शकते. कारण सतीश भांगरे वर्सेस वैभवराव पिचड यांच्या पत्नी किंवा त्यांची कन्या खरं तर सतीश भांगरे यांच्या विरोधात उभे राहू शकते. कारण जर भांगरे हे राजूर गटातीलच असेल आणि पिचडसुद्धा राजूर गटामध्ये असेल तर त्या दोन्हीमध्ये एकच कोणीतरी उभे राहू शकतो. कारण भांगरेंना दुसरी पण संधी आहे, समशेरपूर गट आणि त्याचबरोबर सातेवाडी गट. त्यामुळं मित्रांनो, या निमित्ताने आपण राजयोगच्या निमित्ताने एक प्रश्न तुम्हाला सर्वांना प्रस्थापित करतोय, विचारतोय. आज जे काय सध्या व्हिडिओ चर्चेत आहे, व्हिडिओ पाहिल्यानुसार आपण सर्वजण चर्चा करतोय. जर भांगरे परिवाराचा राष्ट्रवादी सोडून जर भारतीय जनता पार्टीमध्ये जर प्रवेश होत असेल तर नक्की डॉक्टर किरण लहामटे यांना फायदा की तोटा? जर भांगरे परिवाराचा भारतीय जनता पार्टीमध्ये जर प्रवेश होत असेल तर अध्यक्षपद हे पिचडांसाठी खुलं झालं आहे असं आपण समजू शकतो का? आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पिचड आणि भांगरे हे एकत्र जर आले तर याचा फायदा डॉक्टर किरण लहामटेंना फायदा होणार की तोटा होणार? तर आपण निश्चित कमेंट करून सांगा. दररोजच्या ज्या काही घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करू. परंतु ज्या काही सर्व 7च्या 7 गटामध्ये आणि गणामध्ये 14 गणामध्ये जे काही उमेदवार असणार आहे, ते जे उत्सुक उमेदवार आहे, इच्छुक उमेदवार आहेत, त्यांनासुद्धा आम्ही राजयोगच्या निमित्ताने आम्ही पुढे आणणार आहोत. आणि नक्की जनता ठरवेल तोच जिल्हा परिषद सदस्य आणि तोच जिल्हा परिषद अध्यक्ष आणि तोच पंचायत समितीचा सभापती आणि उपसभापती आणि पंचायत समिती सदस्य होऊ शकतो. त्यामुळं कितीही राजकीय घडामोडी घडल्या आणि आत्ता मितीला जर कितीही लोक जरी उभे राहिले तरी परंतु ज्यावेळेस निवडणुकीचे खरे फॉर्म भरले जाणार आहे तर त्यावेळेस खरे सूत्र हे आपल्याला समजणार आहे. परंतु त्याचबरोबर शिवसेना मग एकनाथ शिंदे गटाची भूमिकासुद्धा तेवढीच महत्त्वाची राहणार आहे. ते काय निर्णय घेतात, कारण हे दोन जर एकत्र आले तर मारुती मेंगाळ आणि आमदार डॉक्टर किरण लहामटे हे एकत्र येतील का? आणि ते जर एकत्र आले तर त्यांचा एकमेकास फायदा होईल का? कारण किती जरी नाही म्हणलं तर महायुती जरी असली तर हे दोन नेते ज्यावेळेस पिचड आणि भांगरे एकत्र येतील तर त्यावेळेस निश्चितच ही कदाचित महायुती वर्सेस महायुतीतल्याच लोकांची या ठिकाणी निवडणूक होऊ शकते, विरोधी क्रॉस होऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचं, महाविकास आघाडीतील जे काही काँग्रेस नेते जे आहेत किंवा काँग्रेसला जे काही भगदाड पडन, शिवसेना असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी असेल आणि काँग्रेस असेल, यांचे कोण उमेदवार असणार आहे हे सुद्धा आपण चर्चेमध्ये आणू शकतो. नक्कीच हे तिघी एकत्र आले तर महायुतीची संख्याबळ अकोले तालुक्यामध्ये होऊ शकतं किंवा ह्या तिघांची एलर्जी जनतेमध्ये जाऊन कदाचित महाविकास आघाडीला याचं यश प्राप्त होऊ शकतं, हे आपण नक्कीच राजयोगच्या निमित्तानं दाखवू. तोपर्यंत आपण सर्वजण आमच्या Rajyog News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा. आमचं जे फेसबुक पेज आहे त्या फेसबुक पेजलासुद्धा तुम्ही फॉलो करा. म्हणजेच का अकोले तालुक्यातील जे काही घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.